तर हाय हॅलो, कशा सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर welcome आहे तुमचं Life of Aarvisaavimommy या चॅनलवरती. तर आज आहे आमच्या इकडे गौरी विसर्जन आणि आजच आम्ही गणपती पण विसर्जन करणार आहोत. तर पाहू शकता आमच्या इकडे गौरी विसर्जन नक्की कशा पद्धतीनं होतं ते अशा पद्धतीनं काहीसं तुम्हाला दिसेल. तर पाहू शकता आमच्या इथे गौरी विसर्जना दिवशी असे दोरे घेतले जातात, म्हणजे की 7 किंवा 9 असे जीन्स घ्यायचे आणि त्याच्या गाठी बांधायच्या. तर पाहू शकता मी हे बसलेले आहे. तर एक एक करून अशा बायका येत होत्या हळदी कुंकवासाठी आणि त्याही म्हणजे असं दोरे घेण्यासाठी येत होत्या. तर बघू शकता त्या जीन्सच्या आपण 7 किंवा 9 गाठी बांधू शकतो. तर अशा पद्धतीने सर्व बायकाही अशा गाठी मारण्यासाठी बसलेल्या होत्या. तुम्हाला दिसेलच पुढे म्हणजे नक्की नेमकं काय असतं हे आणि असं म्हणजे प्रत्येक ठिकाणी असतं हे मला नाही माहिती, पण आमच्या इकडे तर आहे. जसं मी लहानाची मोठी झाले तसं मला हे असंच दिसतं. कोणाकोणाच्या इकडे असं म्हणजे गौरी विसर्जन केले जाते मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. तर पाहू शकता बघा, मी असं सारखं मोजत होते म्हणजे माझ्या किती गाठी बांधून झालेल्या आहेत. तर बघा म्हणजे असं भारी वाटतं असं म्हणजे बायकांचा कार्यक्रम असल्यानंतर आणि घरात गौरी असल्यानंतर तर खूपच भारी वाटतं. खूप छान असं फील येत होतं. मस्त असा कार्यक्रमचा पार पडला. बघू शकता एक एक जणी अशा प्रत्येक दिवस घेऊन त्याची गाठ बांधत होत्या.
जा.
तर आता होत आलेलं आहे, माझंही थोडंच राहिलेलं आहे, आता एक दोन गाठी राहिलेल्या आहेत. तर मी मोजते सारखी किती झालेले आहेत माझ्या गाठी. तर पाहू शकता
जा तिकडून.
4-5 जणींनी बांधल्या होत्या. आणि आता परत आमच्या वहिनी बांधणार होत्या. त्यांनीही त्या गाठीचा दोरा बांधला. आणि हे बघा असं म्हणजे गाठी बांधून झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आमच्या इकडे दोरे याला म्हणतात की आमच्या इकडे दोरे घेतले. तर अशा पद्धतीने दोरे घेतात आणि प्रत्येक सुवासनीला असं पान सुपारी आणि नारळ वगैरे दिला जातो. तर पाहू शकता असं कोणाकोणाच्या इकडे दोरे घेतले जातात तर हे पण मला सांगा, म्हणजे मलाही समजून जाईल की म्हणजे कुठं कुठं म्हणजे अशी प्रथा आहे. तर आमच्या वहिनी आता बांधायला बसलेल्या आहेत गाठी.
तर पाहू शकता, खूप भारी असं म्हणजे वाटत होतं. अशा पद्धतीने आमच्या वहिनीच्या गाठी बांधून झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे आमच्या इथे दोरे घेतले जातात. तर मीही 2 वर्ष झालं आले नव्हते गौरी गणपतीसाठी, म्हणून यावर्षी म्हटलं चला जावं म्हणून आले होते. तर बघा आता ते दोरे सगळे एकत्रित करून जे म्हणजे या घराची म्हणजे मालकीण आहे, ज्यांच्या घरी गौरी आहे त्यांच्याकडे अशा पद्धतीने दिले जातात असे दोरे, बघू शकता. आणि ते काय म्हणजे असं म्हणतात, ते जे काय म्हणायचं विधी आहे ते म्हणजे असं खूप भारी असतं. तर बघा, ऐकू शकता तुम्ही पण.
पाऊस पाणी. लेकरं बाळ.
तर अशा काही पद्धतीने दोरे दिले जातात मालकीच्या ओटीमध्ये आणि मालकीने नंतर त्या गौरीच्या ओटीमध्ये ठेवायचे असतात ते दोरे. तर बघा, आम्ही सगळ्या बायकांनी त्यांच्या हाताला हात लावला होता. तर अशा काही पद्धतीने हा आजचा व्लॉग होता. कसा वाटला व्लॉग नक्की सांगा आणि Life of AarviSaaviMommy या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.